कशाचं सीझन गेलं रे?
हा हिरवा हिरवा झालाय म्हणतोय, सीझन गेलंय, हे गवत आणायचं.
कशाचं सीझन गेलं?
गवताचं गटुडं कोणी आणलं बाई? संग म्हणतोय मी आणलंय गवताचं गटुडं.
आव आव
संग म्हणतोय मी आणलंय गवताचं गटुडं. तर म्हणलं थांबतोय बापाला विचारते.
आणला असेल ना त्याने,
तुम्ही आणले का त्यांनी?
त्यांनीच आणला असेल ना. मी एक आणलं होतं की मग ते संपलं असं.
काय अहो तुम्ही आणलेलंच गटुडं आहे ते. खोटं बोलतोय.
मी आणलेलं का?
आणा इकडं चष्मा पडताना. चष्मा कसा दिसतो घालून बघू का मी? मला
नाही नाही नाही, काय माणूस आहे तिथं.
तुम्हाला येतं का घालता घालतात का तुम्ही चष्मा? मी घालते की
यस ना फिट खिशाला अडकेलेला आहे म्हणून आणायचं पुढे.
नाही. मी काय म्हणायला लागले होते की शेण भरायला टोपला आणू का?
झोपला आणखी मग
आणि एका टोपलीत काय होणार आहे?
दोन
चार पाच टोपले असा पाहिजे शेण काढायला.
राहू दे आता.
का म्हण
चार पाच टोप्याला जनावर लय मोठे पाहिजेत ना.
ऐकले मोठे जनावर एक दोन तीन चार.
अरे वाघार मोठी झाल्यावर हाय हो. टोपलं घ्यावं लागेल नऊ वाघार मोठी झाल्या
का म्हण
शेण भरून टाकायला.
अहो आता तिची खरंच हिला गिराईक आलतं हिला वगैरेला.
कशाला? लय हुशार आहेस की,
ते म्हणले तीन हजार रुपये देतात आणि आम्हाला द्या वगैरे.
लय हुशार आहेस.
म्या म्या म्हणलं माझ्याकडं काय नाही. म्हणलं आमच्या मालकाकडं आहे म्हणलं तिथं, माझ्याकडं काय नाही.
मी कशाला पळायचं
तर ते म्हणले तुझ्या मालकाला विचारलंय तर तुमचे मालक म्हणतात की आमच्या मालकिनीकडं आहे त्या म्हशीचं गिरायकाचं. म्हणजे तुम्ही बाहेरून गिराईक लावतात आणि मी तुमचं नाव सांगितलं की ते माझं नाव सांगत येतं.
हो मग आता. अरे बाबा मी कोणाला काय म्हणलं नाही रे, मी काहीच म्हणलो नाही कोणाला.
हा अहो ते दोन्ही एका जागेवर घ्यायचं की असं करायचं ना.
कोणचे
ते तीन हे दिदी एका जागेवर
काम तिला म्हशीला मध्ये बांधायची इथं.
कुठं असं करायचंय होय.
मग कशाला शेण सारायला?
मला वाटलं आव
पाऊस आल्या सगळी राड होईल ना.
पण यायला का पाऊस?
येत आहे थेंब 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 आल्यावरच काय करावं. मस्त बांधायची तिकडे पत्र केले.
तिला बांधायच्या आधी गोरायला बैलाला वैरण टाका पाहिजे होती.
थांब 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 सगळं करायचं.
मी टाकतो बैलाला वैरण.
टाक टाक वर मोठ मोठ टाक ना
हा गुन्ह्या मला वैरण टाकू देईन का?
टाकायचं लांबून. आल्या काय आल्या काय नाही
एवढं बस हे बघा. सोन्याला गुन्ह्याला टाकू का?
लय मोठी टाकू नको, वाटोळ करते.
नाही लय मोठी झाली ही.
टाक तू टाक दोघाला टाक.
दोघाला टाकते की. सर का माग सर माग सर. बरोबर हे तर काय हे करू देत नाही की लगेच हातातलं ओढून घेतो वाचकून आता तू सोन्या.
कोण दोन गटोडे गवत आणलंय सकाळपासून. जनावर सांभाळायचं एवढं सोपं नाही.
मग मला काय सांगायला?
काय सांगायला म्हणून मग कसं विचारतेस कुणी आणलं गटुडं?
मग काय मी आणणार आहे काय तुम्ही? नाही वा पोरग म्हणायला लागलं होतं वा.
पोराला काय काही म्हणेन तुला ऐकाय.
पोरग काय म्हणलं माहिती का? आई पप्पा फिराय गेले तर आणि मी गवताचं गटूड आणलंय.
हो
म्हणलं खरंच गेले काय बाया म्हणलं.
त्या वगैरे टाक, एकायचं नाव काढायचं.
कोणत्या बारक्या दर्गा मा पिलो काय माय काय तीन हजाराची सहा हजार दी.
तुला पैसे कमी पडले असतील म्हणून नाव सांगायला.
तीन हजाराचे सहा हजार दे म्हणाली ना तिला.
सहा हजार पुऱ्या खाऊ घालतो, पुऱ्या खाऊ घालतो ना, तीन हजार सहा हजार होते.
हम्म. हा? मी हे करते, आवडले टाकू वैरण. मात्र पुऱ्या खाऊ नका, खाऊ घाल नका पावसा पाण्याच्या.
नग
नग नग नग, आपलं तेवढंच होईल.
चांगले आहेत की
नग नग नगस नगस, त्याचं नगस नादाला लागायचं. भात पुरे असलं तेलकट जनावराला नसतं चारायचं. आपलं पाच मिनिटाचं होईल, पण लई आपल्याला जीव लावलायला आहे आपण त्या जनावराला.
नग तर नग, जाऊ देवा नसल्याला ताण
मग काय होतं?
करायचं. चार आण्याची कोंबडी बारा आण्याचा मसाला व्हायचा.
तर काय करा, वाटलंच तर पेंड मोरू घालायची आता त्यात.
ह्याच्यात पेंड मोरं घालायचं, ह्याचं काय करायचं तिकडं पाटात नको टाकू, वरी टाक, कुत्रे फित्रे खाते.
मी ते पाटात टाकून येते. होते मग कुत्र्या फित्राला टाकून येते. ठेंब आले बघा, आले ठेंब.
आले म्हणून तर म्हैस
ती गाडी इकडे लावा उचलून.
लावतो लावतो, म्हैस होती म्हणून लावली नाही, जायचो टावली.
बाई, ते दोन चार भांडे तू घासून घे बरं, स्वयंपाक करते मी आता. मी इथे वर टाकून येते घेऊन.
आज टोकरं दुखायले रे बाबा, आव टोकर दुखायले आज.
हा, डोकं दुखायला तुमचं?
हो ना,
जेवढं मग आणायचं सांगायचं का? गोळी आणायची
गोळी का
हा?
गोळी आणायला गोळी.
गोळी आहे म्हणा घरामध्ये.
काय झालं रे?
हा,
कोंदट वाटण, कोंदट वातावरण मुळे दुखायलंय मला, घामतर येऊ.
कोंडक वातावरण मुळे दुखायलंय.
सर्दी झाली सर्दी.
हम्म, सर्दी झाली त्याच्यामुळे दुखायलंय बघा खरं. मी येते तवर टाकून ये.
ती बरं टाकून
हाय तिथंच आहे, टीव्ही पुढे आहे. एकच गोळी त्या ह्याच्या. एक ना खाल्ली होती.
जी म्हणाले होते काय कधी सर तू मला कुठे गाव सांगणार सांग बरं.
पप्पा मी भांड भांडे घासायचे.
भांडे माझ्या टोकऱ्यापेक्षा भांडे लय आले का तुझे? गवसत नाही म्हणाला.
तिथं टीव्ही पुढे आहे ना. ते म्हणायले मी टीव्ही पुढे आहे.
अरे गवसत नाही काय सांगितलेलं ऐकत राहा माणसाने.
अरे बाबा, टीव्ही पुढे पप्पाला गोळी दे, एक एकच आहे काय?
हा. लय डोकं दुखायले तुमचं अचानकच.
अरे लय दुखायले ना. हो ना.
झेंडू बांबी लावाय पाहिजे हो.
बाबा येईन पण ती गोळी दे आधी.
झेंडू बाम कोण आणीन जाऊन?
आणू पुन्हा
आणते का झेंडू बाम जाऊन? तुम्ही जाऊन या आता खाली.
मला गोळी दे आधी.
पण मला माहिती नाही ना कुठं आहे ते.
तिला म्हणालो देतो.
आणि टीव्ही पुढे आहे निळ्या कागदात, ही दोन होत्या, एक ना खाल्ली एक.
कुठं आहे बाई? ऐका ऐका, त्याच्यामध्ये पिताची गोळी आहे, तीच खा मग तुम्ही.
पिताची नको आधी, डोसक्याची ती पिताची गोळी तुला आणलेलं.
मग तीच डोक्याचीच गोळी आहे ती पिताची. अहो मला दिलेत ना डोक्याची गोळ्या ह्याच्यामध्ये.
अरे बाबा तू औषध मला चारते काय?
मग तुम्ही माया एवढंच मोठं आहेत की बारकं नाहीत की?
कसलं ती आधी डोसक्याची दे रे बाबा, बाकीचं नको.
कसलं म्हणजे? अहो हे डोसक्याचीच आहे वा.
बरं दे.
माया माया वयाचा आहे किंवा मायापेक्षा थोडं मोठं वयाचा असताना तुम्ही, पण गोळ्या आपल्याला ह्याच बचत यात. खायची का खारी?
अरे दे ना आधी.
खारी खा.
अरे नको, खरंच लय डोसकं दुखायले माझं. कालची गोळी
खराब आहे, खराब बघून खा. काय बाय, पाऊस आला, पावसात भिजू नको. आधीच काय म्हणते तसं.
पावसात भिजू नका बाबा.
उठ बरं, तुला सर्दी झाली या.
दिदे
उठ उठ उठ, तू भांडे घासत राहू दे, नको. काय पाच मिनिटांनी थोडं उशिराने घासू, उशिराने साहेब जेवण करू आपण. चल उठ.
का नाही.
अगं उठ ग माय, तसं करू नको तू येड्यावानी, नाही तर मी भासते घासते बरं भांडे. जाऊ दे तिकडे, हे बघा.
ही डोक्याची गोळी आहे?
हा मग ते डॉक्टर म्हणून डोक्याची गोळी आहे खा.
खरं म्हणते. धरते पाक.
खा बघा, डोकं दोन मिनिटात कमी होते का नाही बघा तुम्ही.
अरे चेष्टा नाही म्हणलं, डोक्याचं लय बेकार आहे.
ताम्या
माणूस आकडून जाते डोक्याला. काय बघू.
त्या डॉक्टर साहेबांनी मला एवढं ढकन ती गोळी दिली प्यायला, रडायला गोळ्या माझं डोकं दुखत थांबलं.
अरे लयच कडू आहे ना.
पिताची असून
कर बरं स्वयंपाक. आव स्वयंपाक कर.
हम्म
ते शेण उचलून टाकावं लागेल का रे? पाऊस आल्यावर सगळा राडा होईल.
होय हो,
काय झालं हसायला?
टोपलं दिलंय ना जवळ.
खुर्ची बसू. हा बरं झालं बरं ना.
भरू का
पण हे गवत गवत उचलून ह्या इकडे टाका आधी.
तुम्ही? गवत उचला, मी करते. माझ्या पोटात खरंच दुखायले लय. खरंच पोटात दुखायले अहो, चेष्टा नाही काय नाही, काहीच खाल्लं नाही बघा.
काही बी खात जाऊ नको. उचल उचल उचल, हे सगळं जाईन वाहून. लय मस्त चालतंय.
ते गवत उचला, गवत उचला ना उचली ते.
तुला शेणानंच भरवीन बघ, पटकन उचलते.
खरं दुरवड खेळताना दुरवड खेळताना मेवण्याला मेवणीलाच काम भरू देतो.
मला नाही माहिती, मला नाही माहिती रे.
आ जा मग, मी नाही उचलणार असेल.
आता धुरवड आहे, आनंदाचा दिवस असतो. मेवना मेवण्याची चेष्टाच चेष्टाच भांडण आहे ती. चेष्टा गेलतो ना.
आज आज कामाला गेलतात ना तुम्ही? चिखल होता लई का कमी चिखल होता?
आता थोडं चिकन नव्हता इतका इतका बी नव्हता.
हा माळ माळ रानात होतं ना ते रान.
हम्म, होता.
मला तर वाटलं चिखल रानामध्ये मरणाचं आहे आणि कामाला गेले तर हे शंभर टक्के अर्ध्यातूनच काम सोडून येणार आहे.
नाही, खत पेरायचं होतं ना, तेवढं राहिलं होतं ना पावसात. काय करावं मग? पावसात राहिलं होतं ना.
उघडायला की आता पाऊस उघडल्यावर टाकायचं आणि कसं.
अरे उघडल्यावर नाही, उघडायचं नाव घ्याय ना ते. झालं मोकळं. उठके भर भर. शेणामध्ये लक्ष्मी असते.
काय म्हणलात तुम्ही मला?
शेणामध्ये लक्ष्मी असते. धर.
बस बस म्हणले म्हणे ऐकू आलं. एक टोपला आहे टाका येईल पुन्हा सकाळ राहू द्या माय.
हा नगर रे नगर, पाऊस आलेला आहे अगं.
नाही येत पाऊस.
मग ते तू भर, मी हे भरतो.
एकाच्याच माणसाचे कोणी बी हात भरवा, दुसऱ्या दोघा जणांनी हात भरवू नाही तर.
तू ऐकून का नाही चांगलं व्हायचं नाही. हे वाळत रे सकाळच्याला म्हैस बांधा इकडं. काम कटाळे.
मी लय त्रास देते का हो तुम्हाला?
हम्म.
मी लय त्रास देते
नाही, काय सांगावं तुला, तुझ्या जीवाला वाटत नाही हा?
नाही. मी तुम्हाला कवा त्रास देत नाही माहिती आहे? दिला बी नाही अजून. तुम्ही खोटं बोलत जाऊ नका.
नाही नाही, तर दिला नाही तो. दूध खाताना कसं होते?
अहो नाही, खरंच माझ्या पोटात दुखायला नाही तर मी तुम्हाला शेणा काढा सुद्धा म्हणलं नसतं. कारण माझ्या पोटात दुखायला लागलं आज.
पोटात दुखायला आणि शेणाचं काय संबंध आहे?
आज टोपलं उचललं
हम्म, काय लगे आता मग भरणार आहे ती टोपलं.
नाही.